मंडळी, 1 May 2024 पासनं gurugrah राशी परिवर्तन करणार आहे. गुरुग्रहाच्या कृपेने 5 राशींना लाभच लाभ बघायला मिळणार आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या आयुष्यात कितीही समस्या असू द्या, तुमचे ग्रह कितीही खराब असू द्या, पण जर गुरु महाराजांची कृपा तुमच्यावर झाली तर तुमचं जीवन सोपं झालंच म्हणून समजा. असाच अनुभव 5 राशीच्या लोकांना येणार आहे. पण त्या राशी कोणत्या आहेत आणि गुरुग्रहाच्या या राशी परिवर्तनाचा लाभ त्यांना कसा होणार आहे? जर तुमची रास त्या 5 राशींमध्ये नसेल तर गुरुबळ मिळावं म्हणून तुम्ही काय करायला हवं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओतनं मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्याचबरोबर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रहाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं का आहे? कारण बृहस्पती हा नवग्रहांचा गुरु मानला जातो आणि म्हणूनच गुरुग्रहामध्ये सगळ्या प्रकारचे ग्रहदोष दूर करण्याची क्षमता आहे. म्हणजे तुमच्या जन्मपत्रिकेमध्ये कितीही प्रकारचे दोष असले पण तुमच्या जन्मपत्रिकेमध्ये gurugrah उत्तम स्थितीत असेल तर तो सगळ्या दोषांवर मात करून तुम्हाला चांगलं जीवन प्राप्त करून देऊ शकतो. असं गुरुग्रहाचं वर्णन ज्योतिषशास्त्रामध्ये केलं जातं. आता 1 May 2024ला gurugrah शुक्राचं स्वामित्व असलेल्या वृषभ राशीत प्रवेश करेल. gurugrah सुमारे 1 वर्षभर एका राशीमध्ये असतो. 6 मे रोजी गुरु अस्तंगत होणार आहे, तर 12 जून रोजी गुरु रोहिणी नक्षत्रात प्रवेश करेल. 9 ऑक्टोबर रोजी gurugrah वक्री होणार आहे. आता ह्यातलं तुम्हाला काहीही कळलं नसेल तर जाऊ द्या, तुमच्या कामाचं ऐका की तुमच्या राशीला लाभ होणार आहे की नाही. गुरुग्रहाच्या गोचराचा 12ही राशींवर परिणाम होणार आहे, पण 5 राशींवर मात्र सकारात्मक प्रभाव पडेल आणि त्यामध्ये पहिली रास आहे मेष रास. गुरुग्रहाचं गोचर वरदानापेक्षा मेष राशीसाठी कमी नाही. कामात चांगलं यश मिळू शकेल, आर्थिक लाभाच्या संधी वाढतील, आनंद वाढेल, चांगली बातमी मिळू शकते, करिअरमध्ये सुद्धा यश मिळेल. नोकरदारांसाठी येणारा काळ चांगला ठरू शकेल, अनपेक्षित आर्थिक लाभही मिळू शकतील, गुंतवणुकीतून नफा होईल. मेष राशीच्या लोकांना गुरुकृपेचा अनुभव येईल असं म्हणायला हरकत नाही, कारण भौतिक सुविधा तर वाढतीलच, पण त्याचबरोबर बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल, तुम्हाला मनशांतीचा देखील लाभ होईल. आता वळूया वृषभ राशीकडे. गुरुग्रहाच्या गोचराचा वृषभ राशीवर सुद्धा सकारात्मक परिणाम होईल, म्हणजे अचानक लाभाच्या संधी वाढण्याचे संकेत आहेत. अनेक ठिकाणांहून आर्थिक लाभ मिळू शकतो, उत्पन्नाचे नवे स्रोत तुम्हाला मिळू शकते, धार्मिक कार्यात तुमचा रस वाढेल, नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला मानसन्मान मिळेल.
कर्क रास. कर्क राशीला लाभाच्या अनेक संधी प्राप्त होतील. नशिबाची चांगली साथ मिळू शकेल. सर्व प्रकारच्या कामात यश मिळू शकेल. सर्व प्रकारच्या भौतिक इच्छा पूर्ण होऊ शकतील. कामात येणारे अडथळे दूर होतील. म्हणजे जे काम तुम्ही हाती घेतलं होतं आणि त्या कामामध्ये सतत काही दिवसांपासून तुम्हाला अडथळ्यांचा सामना करावा लागत होता, तो आता अडथळ्यांचा सामना तुम्हाला करावा लागणार नाही, कारण सगळे अडथळे दूर होतील. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास देखील वाढेल. उत्पन्नात सुद्धा चांगली वाढ दिसून येईल. कुटुंबातील सदस्यांचे चांगले सहकार्य मिळेल. सर्वांचा विश्वास कायम राहील. तुम्ही व्यापार करताय का? अहो, व्यापारात सुद्धा तुम्हाला नफा होऊ शकतो. कारण करिअरच्या दृष्टीने विचार करता कर्क राशीसाठी यश आणि प्रगतीच्या संधी दिसतायत. आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीसाठी विशेष शुभ परिणाम बघायला मिळेल. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी काळ फायदेशीर ठरू शकेल. चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. विरोधक नुकसान करण्यात अयशस्वी ठरतील. संशोधनाशी संबंधित असलेल्यांना कालावधी चांगला ठरेल. सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि उमेदवारांना यश मिळण्याची शक्यता आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा मात्र करावी लागेल. गुरुच्या प्रभावामुळे वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ सुद्धा मिळू शकतो. अचानक आर्थिक लाभ होण्याचे संकेत आहेत. कन्या रास. कन्या राशीला भाग्याची साथ मिळू शकेल. सर्व इच्छा पूर्ण होतील. रखडलेली कामं पूर्ण होण्यास सुरुवात होईल. अहो, तुमचे पैसे कुठे अडकलेत का? ते मिळण्याचे सुद्धा योग आहेत. जमीन आणि वाहन खरेदी करायची असेल तर त्यासाठी काळ उत्तम आहे. तुमची इच्छा पूर्ण होण्याची पूर्ण शक्यता आहे. गुरुच्या प्रभावामुळे कामात यश मिळेल. विवाह इच्छुकांना चांगली स्थळं सुद्धा या काळामध्ये येतील. मंडळी, या होत्या त्या 5 राशी ज्यांना गुरुबळ मिळणार आहे 1 May 2024 पासून आणि त्यामुळे त्यांना लाभ बघायला मिळेल. पण आता जर तुमची रास यामध्ये नसेल तरी तुम्ही नाराज होऊ नका, कारण तुम्हाला गुरुकृपा हवी असेल तर त्यासाठी तुम्ही काही उपाय नक्कीच करू शकता. गुरुबळ मिळवण्यासाठी उपायांमध्ये दत्तगुरूंची सेवा, स्वामी समर्थांची भक्ती या गोष्टी सांगितल्या जातात. तुम्ही दत्तगुरूंच्या एखाद्या मंत्राचा जप रोज करू शकता किंवा अगदीच काही नाही जमलं तर श्री स्वामी समर्थ हा साधा मंत्र तुम्ही रोज 108 वेळा जपलात तरी सुद्धा तुम्हाला देखील गुरुकृपेचा अनुभव नक्कीच येईल. श्रद्धा भक्ती मात्र हवी. गुरुकृपेने संसारातील सर्व अडथळे दूर होतात आणि संसार सुखाचा होतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.